akola जिल्ह्यातील Patur शहरातील सोपीनाथ महाराज यात्रेदरम्यान सोपीनाथ महाराज यांचा लग्न सोहळा पार पडला. हा सोहळा पाहण्यासाठी आणि दर्शनासाठी भाविकांनी एकच गर्दी केली होती. Patur तालुक्यातील मळसूर इथं सोपीनाथ महाराज यांचे पुरातन मंदिर आहे. हे मंदिर पंचक्रोशीतच नव्हे तर संपूर्ण maharashtraत प्रसिद्ध आहे. दरवर्षीप्रमाणे यावर्षी देवाच्या लग्न सोहळ्यात भाविकांची मोठ्या प्रमाणात गर्दी होती. लग्न हा विधी पार पाडून नऊ दिवसांच्या उपवासाची सांगता करण्यात आली. त्यानंतर देवाला रोटीचा नैवेद्य दाखवण्यात आला. त्या दिवशी मळसूर इथं प्रत्येक भाविकाच्या घरी रोडग्याची मेजवानी असते. देवाचं लग्न हा विधी पार पडल्यानंतर होम हवन करण्यात आलं. ही यात्रा दर सोमवारीप्रमाणे अशीच पाच सोमवारी भरवली जाणार आहे. हा विधी पार पडल्यानंतरच गावामध्ये इतर मुलामुलींचे लग्न होण्यास सुरुवात होते.